नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्राईम टाइम महाराष्ट्रावर. पहलगाम हल्ल्यानंतर बैठकांचं सत्र सुरू होतं. आता दुपारी 3 वाजता काल केंद्रीय मंत्री प्रेस कॉन्फरन्स घेतील या हल्ल्यानंतर, अशी एकंदरीत माहिती होती. याच प्रेस कॉन्फरन्समध्ये गेल्या अनेक वर्षांपासून विरोधकांकडून देशभरात जातनिहाय जनगणना केली जावी अशी मागणी केली जात होती आणि आता याच मागणीबाबत केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतलाय. निर्णयाची माहिती केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली आहे. त्यांनी या जी प्रेस कॉन्फरन्स काल घेतली त्यामध्ये हायवे कनेक्शन्स आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी जे महत्त्वाचे निर्णय घेतले जाणार आहेत त्याबाबत माहिती दिली. कुठेतरी असं वाटलं होतं की पहलगाम हल्ल्यानंतर त्याबाबत माहिती मिळेल म्हणून. या दरम्यान काही पत्रकारांनी देखील त्यांना अपेक्षित असे प्रश्न अश्विनी वैष्णव यांना, केंद्रीय मंत्री जे आहेत त्यांना विचारण्याचा प्रयत्न केला. हे प्रश्न नॅशनल सिक्युरिटी बाबत होते. नॅशनल सिक्युरिटीचं काय असे प्रश्न पत्रकार विचारत होते. मात्र ही कॅबिनेट ब्रीफिंग आहे, इकडे हे प्रश्न नकोत असे बोलून ते सगळे प्रश्न अश्विनी वैष्णव यांनी टाळले. नंतर त्यांनी महत्त्वाचा निर्णय राखून ठेवला होता. सगळे प्रश्न झाले, शेतकऱ्यांवरचे प्रश्न झाले, त्यांचे ते निर्णय झाले, त्यावरती ते म्हणाले, हायवे कनेक्शन बद्दल म्हणाले आणि एक निर्णय राखून ठेवलेला आणि तो निर्णय म्हणजे सरकारने आगामी जनगणनेसोबतच जातनिहाय जनगणना करण्याचा मोठा निर्णय घेतलाय हे त्यांनी जाहीर केलं. हा जो निर्णय होता तो त्यांनी शेवटी राखून ठेवलेला आणि ते याबाबत एकंदरीत काय म्हणाले ते आता आपण पाहूया.
Congress governments have always opposed caste census. Caste was not included in all the census operations conducted since independence. आज दिनांक 30/4/2025 के दिन प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में राजनीतिक विषयों की कैबिनेट समिति ने यह निर्णय लिया है कि जातियों की गणना को आने वाली जनगणना में सम्मिलित किया जाए। यह इस बात को दर्शाता है कि वर्तमान सरकार देश और समाज के सर्वांगीण हितों और मूल्यों के लिए प्रतिबद्ध है। जैसे कि पहले भी जब समाज के गरीब वर्गों को 10% आरक्षण का प्रावधान किया गया, तब भी समाज के किसी घटक में तनाव उत्पन्न नहीं हुआ था।
आता या संपूर्ण घटनेनंतर स्वातंत्र्य भारतात पहिल्यांदा जातनिहाय जनगणना होणार आहे. सरकारच्या निर्णयाचं सर्वच पक्षांकडून स्वागत केलं जात आहे. अश्विनी वैष्णव यांनी काँग्रेसने नेहमीच विरोध केलाय जातनिहाय जनगणनेला असं म्हटलंय. मात्र राहुल गांधी यांनी आमची पूर्वीपासून मागणी राहिली आहे या जनगणनेची असं म्हटलंय.
पार्लियामेंट में हमने कहा था कि caste census को हम करवा के छोड़ेंगे और हमने ये भी कहा था कि 50% की जो कैप है, जो आर्टिफिशियल दीवार लगा रखी है, उसको भी हम तोड़ के हटाएंगे। पता नहीं क्या हुआ, सडनली 11 साल बाद नरेंद्र मोदी जी कहते थे कि सिर्फ 4 जाते हैं, सडनली caste census का अनाउंसमेंट किया। हम इसको सपोर्ट करते हैं, पूरी तरह सपोर्ट करते हैं, मगर हम टाइमलाइन चाहते हैं, हम जानना चाहते हैं ये कब तक होगा और ये एक पहला कदम है।
आता विरोधकांनी ही मागणी का केली होती जनगणनेची? तर देशाच्या शासकीय विभागात, मंत्रालयात तसेच वेगवेगळ्या खात्यांमध्ये कोणत्या समाजाचे किती लोक आहेत हे जाणून घेण्यासाठी विरोधकांनी ही जनगणनेची मागणी केलेली. कोणत्या समाजाला किती प्रतिनिधित्व मिळतंय ते समजलं पाहिजे असं देखील त्यांचं म्हणणं होतं. त्यानुसार भविष्यात धोरण आखता येईल. या जनगणनेनंतर जे लोक आहेत, ज्यांना कुठेतरी मागासवर्गीय लोक आहेत, त्यांना संधी मिळत नाही, त्यांच्यासाठी धोरण आखता येईल अशी भूमिका राहुल गांधी यांनी वेळोवेळी घेतलेली. आणि काँग्रेसचे प्रवक्ते पवन खेरा यांनी या निर्णयानंतर त्यांचं मत मांडलंय. पवन खेरा म्हणतात, सरकार नेहमी राहुल गांधींवर जातींच्या आधारावर समाजाचे विभाजन करण्याचा आरोप करत होता. मग आता सरकार जातींच्या आधारावर समाजाचे विभाजन करणार का? जेव्हा तुम्हाला म्हणजेच सरकारला राहुल गांधींची मागणी मान्य करायची होती, मग त्यांना विरोध का केला? ही चौथी पाचवी वेळ असेल जेव्हा भाजपने आधी राहुल गांधींचा विरोध केला आणि नंतर सहमती दर्शवली. जे लोक राहुल गांधींवर जातींच्या आधारावर लोकांना फूट पाडण्याचा आरोप करत होते तेच आता याला सरकारचा मास्टर स्ट्रोक म्हणतील. सामाजिक न्यायाच्या दिशेने पहिले पाऊल म्हणजे जातीय जनगणना आहे. हे फक्त पहिले पाऊल आहे, यासोबत आणखी अनेक पावले उचलावे लागतील. केवळ आकडेवारी सादर करून सामाजिक न्याय साध्य होणार नाही असं पवन खेरा यांनी म्हटलंय. जातनिहाय जनगणना जरी होत असली तरी यावर राहुल गांधी यांनी त्यांचे या निर्णयाचे, सरकारच्या निर्णयाचे समर्थन करतोय असं म्हणत काही महत्त्वाचे प्रश्न देखील उपस्थित केले. या जनगणनेसाठी सरकारने टाइमलाईन निश्चित करावी असे आवाहन राहुल गांधी यांनी केले. जनगणना कधी करणार, त्याला किती वेळ लागेल हे देखील सरकारने सांगावं असं राहुल गांधी यांची अपेक्षा आहे. सोबतच याची गणनेची तारीख देखील जाहीर करावी हे आवाहन एकंदरीत गांधींनी केले.
पुढे राहुल गांधी यांनी या संपूर्ण जनगणनेच्या प्रक्रियेवर तेलंगणाचे मॉडेल राबवले पाहिजे असं देखील म्हटलंय. गांधी म्हणालेत की जातीय जनगणनेबाबत बिहार आणि तेलंगणा ही दोन्ही उदाहरणे आहेत आणि दोघांमध्ये खूप फरक आहे. जातनिहाय जनगणनेसाठी तेलंगणा आदर्श आहे आणि तेलंगणाने जातीय जनगणनेसाठी एक मॉडेल प्रदान केलंय आणि ते राष्ट्रीय स्तरावर याचा अभ्यासासाठी एक ब्लूप्रिंट म्हणून आपण त्याला गृहीत धरू शकतो. ती आपल्या देशासाठी गणना करताना एक ब्लूप्रिंट म्हणून आपण त्याला प्रदान करू शकतो. त्यामुळे केंद्र सरकारने तेलंगणा मॉडेल राबवलं पाहिजे असं गांधी म्हणाले. विरोधकांच्या म्हणण्यानुसार जातीय जनगणनेद्वारे देशात विकासाचा एक नवीन मार्ग आणता येणार आहे. ओबीसी असोत, दलित असोत किंवा आदिवासी असोत, त्यांचा देशात किती सहभाग आहे हे फक्त जातीय जनगणनेद्वारेच कळेल. ही जनगणना फक्त एवढ्यासाठीच नाही तर देशाच्या संस्था आणि सत्ता रचनेत या लोकांचा, म्हणजे जे मागासवर्गीय लोक आहेत किंवा इतर कोणते दुसरे लोक आहेत ज्यांचा ह्यामध्ये समावेश आहे, त्यांचा देखील सहभाग किती आहे हे शोधून काढता येईल असं म्हटलेलं आहे. काँग्रेस पक्षाने आपल्या जाहीरनाम्यात लिहिलेलं की कलम 15(5) अंतर्गत खाजगी शैक्षणिक संस्थांमध्ये आरक्षण लागू केले पाहिजे आणि सरकारने ते त्वरित लागू करावे अशी मागणी त्यांची आहे. आमचा म्हणजेच एकंदरीत <clears throat> काँग्रेसचा दृष्टिकोन हा सरकारने स्वीकारलाय म्हणून काँग्रेस सरकारने सरकारचे आभार देखील मानले. एकूणच सरकारने घेतलेल्या या जातनिहाय जनगणनेच्या निर्णयाने काँग्रेसचं विजन आता भाजपा पूर्ण करणार आहे असं म्हटलं जात आहे. यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा prime time Maharashtra. धन्यवाद.